प्रजापिता ब्रह्माकुमारी यांच्या वतीने विशेष कार्यक्रम संपन्न. ईश्वराशी 25 वर्ष जीवन समर्पित करणाऱ्यांचा सिल्वर जुबली कार्यक्रम संपन्न. परमात्मा ईश्वर यांच्याशी आपले जीवन 25 वर्ष समर्पित करून प्रजापिता ब्रह्माकुमारी परिवाराशी संलग्न असलेल्या बहेनजी यांचा श्रीराम सोसायटी हॉल, कसबा बावडा येथे विशेष कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्ह्याच्या विविध भागातील प्रजापिता ब्रह्माकुमारी बहेनजी व मान्यवर उपस्थित होते. ज्यांनी ईश्वराला 25 वर्ष आपले जीवन अर्पण करून त्याहीपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. श्रीराम सोसायटी हॉल, कसबा बावडा या ठिकाणी अशा सर्वांचा सिल्वर जुबली हा कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले व उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. अशा विविध माध्यमातून हा उपक्रम साजरा करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमात सुनंदा बहेनजी यांचा विशेष गौरव करून त्यांना गौरवण्यात आले. या सोहळ्यासाठी रत्नागिरी, गुहागर, देवरुख, दापोली, मलकापूर, बांबवडे, कोडोली आदी परिसरातील प्रजापिता ब्रह्माकुमारीचे सर्वजण उपस्थित होते. या अभूतपूर्व सोहळ्यासाठी माउंट आबू येथील दशरथभाई यांच्यासह बेळगाववरून अनेक मान्यवर उपस्थित झाले होते. SPS न्यूजसाठी संतोष कुंभार.